जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोठा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मी येस ऑफिसमधून निघालेलो, दादरला पोहोचलो आणि दादरवरून प्रभादेवीला उतरणार. आज आहे गुरुवार, आपल्या स्वामी माऊलींच्या भेटीचा वार आणि इथे एक सिग्नलला ट्रेन लागलेली आहे. भीती वाटते की कोण हात बीत मारेल. प्रभादेवीला उतरलो आणि आता चाललो आहे स्वामी माऊलींची भेट घ्यायला. आणि हे बघा, ॲज युजल हे इकडचं संध्याकाळचं ट्रॅफिक. नशीब पाऊस नाही आहे, त्यामुळे शूट तरी करायला मिळते, ॲटलिस्ट कॅमेरा बाहेर काढायला मिळेल. गणपती यायला म्हणजे गणेशोत्सवाला आता काही दिवसच बाकी आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये कदाचित माझा प्रयत्न आहे की जिथे इथे गणेश मंडपं उभी आहेत दाखवण्याचा. खूप ठिकाणी गणेशोत्सवाची तयारी चालू आहे, मंडप बांधणं चालू आहे किंवा डेकोरेशन चालू आहे. तर माझा आजचा प्रयत्न आहे की तुम्हाला मी ते दाखवू. तर चला, श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घेऊन पंचारती करू स्वामींची आरती, करू बाबांची आरती, करू स्वामींची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव. आता मठातून निघालो आणि तिकडून पुढे टॅक्सी पकडली. आता ॲक्च्युली मी चालत जाणार होतो, पण एका मित्राच्या वडिलांचं कार्य असल्यामुळे थोडंसं टॅक्सीने जातो आहे. टॅक्सी मिळाली म्हणून, अदरवाईज चालतच जात होतो. बघू काय काय गोष्टी पाहायला मिळतात.
हा आपला भारत माता सिग्नल इतका बेकार आहे ना, म्हणजे आता ॲक्च्युली का उघडला मला तेच नाही कळलं. सी उघडला असेल जवळपास मला वाटते 30 सेकंडसाठी आणि लगेच बंद झाला. आणि जवळजवळ 3-3.5 मिनटाचा, मला वाटते 4 मिनटाचा सिग्नल आहे हा. काय सेन्स आहे काय कळत नाही. कधी का आता संध्याकाळची तर गोष्ट ठीक आहे, पण दुपारच्या वेळी असं असतं की सिग्नल लागतोय, गाड्या येत नाहीत, काय नाही. हे बघा लालबागच्या राजाचं डेकोरेशन चालू आहे. ही चिवडा गल्ली आणि हे मेन खूप छान असा महाल दिसतोय. किती गर्दी आहे. येस. तर मित्राकडे घरी गेलो, पाया पडलो तिकडे आणि निघालो. त्यानंतर परत पाठी जायला कंटाळा आलाय. कंटाळा आला इन the sense वेळ नाही आहे, कारण की घरी जाऊन परत व्लॉग वगैरे एडिट करायचे आहेत. या सगळ्या गोष्टी डेली व्लॉगचा वसा घेतला <laughs> तर तो पूर्ण करावाच लागणार आहे. तर येस, मी ट्राय करेन रविवारी बेसिकली की लालबागच्या राजाच्या इकडे जाऊन तिकडे किंवा गणेश गल्ली वगैरे, म्हणजे जवळपास जेवढं पण मला शक्य होईल तेवढं शूट करायचा मी प्रयत्न करणार आहे. बघू किती पॉसिबल होतं आहे. आज जास्त काय दाखवायला मिळालं नाही, कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं खूप धावपळ झाली. मठातून निघाल्यानंतर मी चालत येत होतो, पण तेवढ्या टॅक्सी मिळाली. मग मी आलो लालबागला जाऊन टॅक्सी थांबवली आणि बेसिकली मी टॅक्सीमधून शूट करायचा प्रयत्न करत होतो, पण नाही मिळालं, कारण की बाजूला बस आली. त्यामुळे लालबागच्या राजाच्या इकडे थोडंफार जे फुटेजेस मिळाले ते मी तुम्हाला दाखवले. हां, आणि हे बघा आता आमच्या इकडचं हे फेरबंदरचा राजा जो आहे तिथला हा मंडप. तर अशा प्रकारे सगळीकडच्या तयाऱ्या चालू आहेत. I try, बघूया 31 तारखेला चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन सोहळा आहे, तिकडे आपल्याला मिळतं का जायला, कारण की खूप खूप म्हणजे खूप बेकार गर्दी असणार तिकडे. बाकी आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत परिवारासोबत सगळ्यांसोबत शेअर करा. जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.